नमस्कार, Komal's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा चुंदा. तर हिवाळा सुरू झाला आहे आणि बाजारातही छान आवळे विकायला येत आहेत. दररोज आपण आवळ्याचा एक छोटा तुकडाही खाल्ला तर त्याचे फायदे शरीराला अप्रतिम मिळतात. आवळ्यामध्ये संत्र्यापेक्षाही वीस पटीने जास्त व्हिटॅमिन सी असते, पण रोज खाणं तसं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही वर्षभरासाठी असे काही आवळ्याचे पदार्थ बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही आवळ्याचं सेवन करू शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे केसांसाठी, त्वचेसाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवळे खूपच उपयोगी असतात. तर चुंदा बनवण्यासाठी इथे आपल्याला डाग विरहित असे मोठ्या साईजचे आवळे घ्यायचे आहेत आणि ते रात्रभर मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवायचे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे आणि एका किसणीच्या मदतीने आपण हे किसून घेणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये हे आवळे भिजत ठेवले तर याचा तुरटपणा बऱ्यापैकी कमी होतो. रात्रभर शक्य नसेल तर तुम्ही दोन तीन तासासाठी हे आवळे पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर पुसून मग किसून घ्या. तर बी दिसेपर्यंत किंवा सर्व साईडनी आवळा छान किसेपर्यंत हे छान असं किसून घ्यायचं. तुम्ही बघत असाल इथे मी अर्धा किलोपेक्षाही थोडे जास्त म्हणजे जवळपास सहाशे ग्राम एवढे आवळे घेतले आहे आणि शक्यतो मोठ्या साईजचे घ्यायचे म्हणजे किसायलाही आपल्याला सोपं जातं. आपल्याकडं बऱ्याच वेळेस आंब्याचा मुरब्बा किंवा आंब्याचा चुंदाच बनवला जातो, पण आवळ्याचा आपण फारसा उपयोग करत नाही. पण या पद्धतीने असा चुंदा बनवून ठेवला तर छान त्याचा फायदा होऊ शकतो. तर इथे मी सर्वच हे आवळे किसून घेतले आहे. या पद्धतीने आपल्याला छान किसून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच आपण कढईमध्ये हे वाफवून घेणार आहोत. गॅसवर मी आधीच कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आता हा सर्व किसलेला आवळ्याचा किस घालून घ्यायचा आणि आता यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहोत. साखरेचा अजिबात यामध्ये आपल्याला वापर करायचा नाहीये. तर इथे मी सहाशे ग्राम आवळ्यासाठी तीनशे ग्राम गूळ घातला आहे. तीनशे ते साडेतीनशे ग्राम तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे थोडा कमी जास्तही केला तरी चालतो. इथे मी थोडा डार्क कलरचा गूळ वापरला आहे, जो की जुना असतो आणि खायलाही जास्त चांगला असतो. यामुळे चुंद्यालाही रंग छान येतो. तर आता छान एकजीव करून घ्यायचं गूळ मेल्ट होईपर्यंत. चुंदा बनवायला फार तसा वेळ लागत नाही, आवळा किसायलाच काय जो वेळ लागतो तो लागतो. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात आपला हा चुंदा बनून तयार होतो. तर इथे पूर्णतः गूळ आपला मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघत असाल त्याचं पाणी झालेलं आहे. आता लगेच यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिट छान वाफवून घ्यायचा. मध्ये मध्ये याला सारखं हलवत राहायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे खाली हा किस लागणार नाही.
तर जवळपास सहा सात मिनिटांनंतर हे मी परत एकदा हलवून घेते आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून परत चार ते पाच मिनिट असंच आपल्याला वाफवू द्यायचं आहे. जसं जसं आपला हा चुंदा वाफवत जाईल किंवा शिजत जाईल तसा तसा याचा रंगही छान बदलेल आणि गुळाचाही छान पाक होईल, घट्ट व्हायला लागेल. तर छान एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला इथे सुंठ पावडर घालायची आहे आणि सुंठ पावडरमध्येच मी एक छोटा दालचिनीचा तुकडाही यामध्ये घातला आहे आणि एक विलायचीसुद्धा घातली आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातला आहे. छान एकजीव करून घ्यायचं आणि हे शिजत आल्यानंतरच आपल्याला घालायचं आहे. छान एकजीव करून घेतल्यानंतर तीन ते चार मिनिट मी हे परत शिजवून घेतलं आहे. थोडंसं घट्ट होऊ द्यायचं, म्हणजे हा चुंदा जास्त दिवस टिकतो. तर खूप कोरडा न करता थोडासा ज्यूसी असेपर्यंत आपल्याला हा छान शिजवून घ्यायचा. थोडेसे यामध्ये गरम मसाले घातल्यामुळे याची चव अजूनच वाढते आणि हिवाळ्यातही गरम मसाले खाल्ले गेले पाहिजे. तर तुम्ही बघत असाल याचा रंगही खूप छान आला आहे आणि आता हा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो वर्षभर छान राहील. हा चुंदा लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. डायरेक्ट आवळा खायचा म्हटलं तर मुलं खात नाही, पण असे चटपटीत जर पदार्थ असले तर ते नक्की रोज खातील आणि त्यामुळे बराच फायदा त्यांनासुद्धा होईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली किंवा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.